मित्रांनो, मी पंडित जवाहरलाल नेहरु. मी आज इथे आले ते तुमच्याशी बोलायला, तुमच्याशी भेटायला. मुलांनो, जसे मधमाशी फुलांमध्ये फिरत असते तसं मला मुलांमध्ये आनंद शोधायचा असतो. माझे वडील मोतीलाल नेहरु हे भारत ते प्रसिद्ध वकील होते. माझा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद साली अलाहाबादमध्ये झाला. मी इंग्लंडला शिकण्यासाठी गेलो, पण माझं मन नेहमी भारतातच राहायचं, कारण माझा भारत देश गुलाम होता आणि माझ्या मातृभूमीच्या पायात बेड्या होत्या. मी ठरवलं की आता जोपर्यंत स्वातंत्र्य मिळत नाही तोपर्यंत तो जोपर्यंत स्वातंत्र्य मिळत नाही तोपर्यंत श्वास घ्यायचा नाही. मला एक व्यक्ती भेटले, ते म्हणजे महात्मा गांधी. त्यांनी मला सत्य, अहिंसा यांनीच किती मोठे युद्ध जिंकता येते हे शिकवलं. अखेर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला आणि भारत देश स्वतंत्र झाला, पण त्यावेळी एकच माझ्या तोंडा माझ्या ओठांवर एकच वाक्य होतं, At the stroke of the midnight hour when the world sleep, India will awake to life and freedom. Bharat स्वतंत्र झाला, पण भारत स्वतंत्र झाला म्हणजे शेवट नव्हे तर आरंभ होता, कारण मी होतो स्वतंत्र भारताचा पहिला पंतप्रधान. मी भारत देश घडवावा यासाठी उद्योग, शेती आणि शिक्षण प्रधान देश बनवण्यासाठी खूप प्रयत्न केले. आज तुम्ही इथे जमला आहात ते माझ्या वाढदिवसासाठी, माझ्यासाठी नाही तर हा दिवस तुमच्यासाठी आहे. मुलांनो, शेवटी मी एवढेच सांगेल, मी जरी नाही राहिलो तरी माझा विश्वास कायम आहे. तुम्ही स्वप्न बघा, पण ती पूर्ण करण्यासाठी प्रयत्नही करा, कारण तुमचा प्रामाणिकपणा आणि तुमची इच्छाशक्ती यानेच आपला देश भारत स्वतंत्र स्वतंत्रपणे, मुक्तपणे आणि विकासशील देश म्हणून गाजवला जाईल. जय हिंद, जय भारत.